नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये स्वागत, welcome. तर तुम्हाला समजलं असेल की थंबनेल पाहून कोणत्या विषयावर आधारित व्हिडिओ आहे, कारण आमच्या इथे कोल्हापूरमध्ये भरपूर प्रमाणात असा जुना बाजार म्हणून सध्या गाजत असलेला एरिया म्हणजे मटण मार्केटमध्ये तो जुना बाजार लुगडीओळ त्या नावाने जे प्रसिद्ध आहे. महानगरपालिकेत जरासं पुढे गेल्यानंतर नगरपालिका त्या सिग्नलच्या चौकात गेल्या थांबल्यानंतर पण तिथं पुढे जुना बाजार दिसतो. उदाहरणार्थ जुना बाजार म्हणजे अत्यंत अल्प दरात वस्तू सामान्य माणसाला म्हणजे ग्राहकांना ते उपलब्ध होऊ शकतात. उदाहरणार्थ तुमचं कॅमेरा असेल, कॅमेरा भारी भारीतले कॅमेरासुद्धा मिळतात. तुमचं ट्रायपॉड असेल, ब्लूटूथ असतील, भरपूर अशा असंख्य इलेक्ट्रिकल वस्तू असू दे, स्पोर्ट्स साहित्य असू दे, म्हणजे भरपूर असंख्य तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवूनच काय काय म्हणजे किती रुपयाला म्हणजे अक्षरशः 5 रुपयापासून सुरुवात होते, शेवट जास्तीत जास्त ते 500 रुपयापर्यंत हाय क्वालिटी वस्तू 500 रुपयाला येते. तर मी सुद्धा हे तुम्हाला थंबनेलमध्ये बघितलं ना ट्रायपॉड, तर ट्रायपॉड मी 50 रुपयाला आणला आहे. बाहेर गेला तर त्याची 1000-1200 रुपये किंमत आहे. ट्रायपॉड असू दे, तुमचे मोठे मोठे कम्प्युटर असू दे, कीबोर्ड असू दे, माऊस, CPU, सगळे ऑल इलेक्ट्रॉनिकल वस्तू, इलेक्ट्रॉनिकल चपला वस्तू, चपला असू दे. काय काय वेळी काय काय ठिकाणी तर 10-10 रुपयाला चप्पल आहे, स्लीपर आहे, बुटा आहे ती 50 रुपयाला, एकदम हाय क्वालिटीची मस्त क्वालिटीची असतात. म्हणजे सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या अल्प दरात सर्वसामान्य माणसाला हे घेऊ शकतात. आणि त्याचं कसं असते, थोडाफार त्याला खर्च असतो, असे नाही की वस्तू एकदम क्लिअर मिळत नाही, त्या मानानं पैसे असतात. जरा घेऊन आपण थोडे खाणे त्याला रिपेअर करावं लागतं. रिपेअर केल्यानंतर अगदी मस्त एकदम टकाटक ती वस्तू चालते. तर चला आपण जाणार आहे मार्केटला, तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो कुठल्या कुठल्या वस्तू मिळत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे जुना बाजार.
करतो व्हिडिओ, असंच कर व्हिडिओ.
इथं आपलं कोंबडा सुद्धा मिळतो आहे.
धर.
कोंबडा मार्केटमध्ये म्हणतात, लुगडी म्हणतात त्याला, ते भाग आहे कोल्हापूरमध्ये मटण मार्केटमध्ये जुना बाजार म्हणून सध्या भरपूर चर्चेत आलेला हा एरिया आहे.
इकडे ह्या साईडला पहिले कर.
तर अगदी अल्प दरात त्या इथं वस्तू मिळतात. पाहू शकता, चप्पल असू दे, बूट असू दे, इलेक्ट्रिकल वस्तू असू दे, सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथं अगदी होलसेल दरात मिळतात. तुमच्या म्हणजे तुम्हाला ज्या दरात परवडतात त्यात अगदी 5 रुपयापासून सुरू होणाऱ्या वस्तू इथे मिळतात तुम्हाला. एकदम भारी क्वालिटीच्या वस्तू असतात. ते पाहू शकता आपण घरगुती वापरण्याचे साहित्य असेल, तर तुमचे सांडशी, चमचा, वाटी वगैरे सर्व प्रकारचे हे पाहू शकता. चपला असं ढीग लागलेले आहे. 50 रुपये, 10 रुपयाला सुद्धा काय काय चप्पल मिळतात इथं. पुढे पाहू शकता इलेक्ट्रिकल असू दे, नंतर हे आपले साबण, भांडे धुवायचे, कपड्याचे वगैरे, व्हील साबणच्या पावडर असू दे, मोठ्या व्हीलचा नसते पण ती वॉशिंग पावडर म्हणजे कपडे धुण्याचे मोठी पावडर असते, अगदी स्वस्त असते.
5 किलो येते ती 100 रुपयाला 5 किलो. हे 5 किलोचे पुढे असतात असे बाहेर ठेवलेले. त्याच्या पुढे पाहू शकता आपण घरगुती वापरणं जेवढ्या जेवढ्या आपल्या घरात वापरण्या वस्तू लागतात ना, त्या सर्व प्रकारच्या वस्तू इथे मिळतात. हे पाहू शकता इथं बॅग आहेत, ट्रॅव्हलिंग बॅग. अगदी 150 रुपये असते, 100 रुपयापासून सुरुवात असतात. हे पाहू शकता परफ्यूम आहेत, तुमचे भांडी घासाचे साबण असू दे, ते पूर्ण इथे होलसेलमध्ये मिळतं तुम्हाला. 10 रुपयाला मी हातात घेतल्यानंतर पाहू शकता 10 रुपयाला परफ्यूम आहे हो. बाहेर गेलं तर 350 रुपये किंमत आहे याची. हे पाहू शकता बॅग पण असा बॅगचा ढीग आलेला आहे. 50 रुपयापासून सुरुवात होते, 150 रुपये शेवट. पाहू शकता याच्या साईडलाच आहे ही कॅरम बोर्ड. पाहू शकता याच्या साईडला पाठीमागं तो कॅरम बोर्ड आहेत. हे परफ्यूम साबण असू दे, चांगल्या वस्तू असू द्या, पण जरासं थोडं जर एक्सपायर वगैरे झाले काय नसतात, वापरलं आपल्या तर काय हरकत नसते. पाहू शकता चपला 50 रुपयापासून सुरुवात होते, 100 रुपयाला पण इथं बुटं मिळतात. एकदम भारी क्वालिटीची बुटं असतात. ही चप्पल पाहू शकता आपण 50 रुपये ते 100 रुपयाला चप्पल, एकदम मस्त क्वालिटीचे. 6 महिने तर काय होत नाही, मी स्वतः वापरून बघितलेले आहे. ही चप्पलाचा ढिगाण आहे, त्यातले चप्पल घेतल्या त्यांनी. मी स्वतः 6 महिने वापरून बघितलेले आहे, काय प्रॉब्लेम नसते, आरामशीर कोणी पण घेऊ शकतो. सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या दरात त्या वस्तू अगदी उपलब्ध होतात. ते पाहू शकता 50 रुपये, फक्त 50 रुपयाला ही चप्पल आहे. मी हातात घेतली, पाहू शकता ही चप्पल 50 रुपये. तर बूट आहे 100 रुपयाला, एकदम भारी क्वालिटीचा बूट 100 रुपयाला. ही बूट पाहू शकता, बूट साईडला आहे, ते झूम करून बैल तुम्ही बैल असेल तर चला पुढे जाऊया आपण. तर पुढे पण पाहू शकता ही मार्केट आहे भाजी मार्केट. इथं तो भाजी मार्केट मिळते तुम्हाला, सर्व वस्तू इथे मिळतात. हे पाहू शकता आपण कंगवा म्हणजे भांग केस विचारायची कंगवा असू द्या, रुपयाला रुपयाला कंगवा इथं, फणी असू दे, कंगवा असू दे. त्याच्या पुढे इलेक्ट्रिकल वस्तूचे बघा ही स्टॉल आहे इलेक्ट्रिकल वस्तूला 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये. एक हे आरसा आहे लहान, हे 5 रुपयाला आरसा आहे, मोठा दहा दहा रुपयाला आहे. आणि इथे इलेक्ट्रिकल वस्तू पण आहेत, उदाहरण लॅम्प असू दे, पॉवर बँक असू दे, टॉर्च असू दे चार्जिंगची, 10 रुपयापासून अगदी अल्प दरात स्वस्त दरात उपलब्ध असतात. एवढंच की ह्याचा थोडा प्रॉब्लेम असतो, हे नीट नीट करून आपल्याला वापरावं लागते. एवढं काय वस्तू लकी असते, लक लक म्हणजे जर तुम्हाला जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला वस्तू चांगली मिळते, परंतु थोडाफार याला खर्च करून घ्यावंच लागते. अशी काय नाही घेतली म्हणून तुम्हाला परफेक्टच लागेल असं काय नाही, तर थोडाफार खर्च करून घ्यावं लागते. त्याच्यापुढे पाहू शकता बेल्ट वगैरे असतात ना, बेल्ट पण 50 रुपयाला बेल्ट आहे. क्वालिटीचा बेल्ट असू दे, गॉगल असू दे, 10 रुपयाला गॉगल एकदम मस्त. हे गॉगल पाहू शकता, कॉपी आहे, कॉपी गॉगल असतात ते आपलं हे कुठलं रेबनचं कॉपी आहे. ही पॅन्टची पाहू शकता 50 रुपये, 100 रुपयाला, 50 रुपयाला शर्ट, 50 रुपयाला पॅन्ट. या साईडला साड्याचं असं दुकान आहेत, होलसेल साड्या. ही पूर्ण मार्केट फुल असते, रविवारच्या दिवशी फुल भरले असते, खचाखच एकदम भरले असते मार्केट हे. सर्वसामान्य माणसं खरेदी करू शकतात. हे पाहू शकता इथं 50 रुपये, 100 रुपये म्हणून माणसं पण असेल. ग्राहकाला आकर्षित करण्यासाठी रेट त्यांनी लावले असतात. त्याच्या साईडला पाठीमागाचा ते मटन मार्केट आहे, तिथं मच्छी मटन मार्केटला अगदी अल्प दरात मिळते. पाहू शकता पॅन्टी असू दे, तुमचे कपडे शर्ट असू दे, जीन्सची पॅन्ट असू दे, तुमचं नाईट पॅन्ट असू दे, बरमुडे असू दे, सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. तर हे पाहू शकता तुम्ही ग्लास असू दे, शोच्या वस्तू आहेत इथं, हे पाहू शकता. लहान मुलांच्या पण वस्तू आहेत, पाण्याची बॉटल असू दे. इथून पुढच्या काचेच्या वस्तू आहे, घरगुती वापरायच्या काचेच्या वस्तू वगैरे. 50 रुपयाला बॉक्स असतात. ही पियानो तुमचा वाजवायचा पियानो मोठा, हे आहे 150 रुपयाला आहे, मोठा भारी क्वालिटीचा. हे पाहू शकता इथं वाफ घ्यायची मशीन असेल, सर्व प्रकारच्या वस्तू अगदी अल्प दरात स्वस्त म्हणजे मिळतात आहे. तर ही गॅस आहे, शिगडी गॅस आपली, हे जे भुशाची शिगडी पाहू शकता तुम्ही. याच्या पुढे पाहू शकता घरगुती नळ वापरणारे जे फिटिंग सामान, प्लंबिंगचं सामान आहे, 50 रुपये स्वस्त होणार आहे, 250 रुपयापर्यंत शेवट रेट असतो याचा. तर हे नवीनच आहे, चकाचक आहे, घ्यायला काही हरकत नाही. तुमची चावी असू दे, स्टड असू दे, बाथरूममध्ये यूज करण्यासाठी आपल्याला लागतात. आता नवीन प्लंबिंगचं सामान आहे हे. पाईपाचे बंडल 100 फुटाचा बंडल आहे 400 रुपयाला. हे पाहू शकता 100 फुटाचा बंडल. बरे आहे क्वालिटी, एवढी पण क्वालिटी चांगली आहे, पण बरे आहे म्हणून वापरण्यासारखे तर आहे 500च्या रुपये मनानं. हे पाहू शकता याच्या पुढे चप्पल, लहान मुलांच्या चप्पलाचा ढेगा आहे हो. सँडल असू दे, लहान मुलीचा असू दे, मुलांचा असू द्या. इथून पुढे ही पाहू शकता आपण सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथं अल्प दरात मिळत आहेत. इथून पुढे पहा क्वालिटीच्या वस्तू मिळतात. हे पहा लॅम्प असू दे, म्हणजे जुन्या जुन्या काळातल्या वस्तू वापरणार होते ना माणसं, ती इथं मिळतात. तर पाहू शकता, हे पाहू शकता TV lamp असू दे, इलेक्ट्रिकल वस्तू असू दे, हे सगळे इलेक्ट्रिकल वस्तू तुम्हाला घरगुती डेकोरेशनसाठी तुम्ही घेऊ शकता आधीच स्वस्त दरात. हे चार्जर तर 10 रुपयाला चार्जर आहे, मोबाईलचे चार्जर. ट्रॅव्हलिंग स्कूल बॅग असू दे, स्कूल बॅग 100 रुपयापासून सुरुवात होते स्कूल बॅगची. वह्या, पुस्तके, नोटबुक सगळे विद्यार्थ्यांसाठी लागणारे. तर मी इथं बघितला होता बोर्ड, मला पाहिजे होता, व्हाईट बोर्ड पाहिजे होता. मी बघितला पण तो भरपूरच खूप मोठा होता, मला एवढं काही मोठं काही गरज नव्हती. मला दाखवतो साईडला आहे बघा तो व्हाईट बोर्ड म्हणून, हे साईडला व्हाईट बोर्ड आहे. ह्यानी 200 रुपये किंमत सांगितली ह्यानी, भरपूर मोठा आहे. तर ह्याची काय काय आपली एवढी मोठी काही गरज नव्हती म्हणून मी काही घेतला नाही. तुम्हाला मी दाखवतो बघा बोर्ड. असं फुल असं मार्केट भरलेलं असतं रविवारचा, कारण आसपासच्या परगावची माणसं इथे येतात खरेदी करण्यासाठी, अगदी भरभरून खरेदी घेऊन जातात. आता हे रेट विचारतो ह्याला, ह्यांच्या ह्याला ह्या किती रेट सांगतात ते बघूया. तर ते फायनल म्हणलेले आहे, तर काही आपला काय गरज नाही, एवढं मोठं असल्यामुळे काय आपण काय तिथे घेऊ शकलो नाही. तर हे पाहू शकता पुढे या हे तुम्ही आपले जॉगिंगचे बुटे वगैरे असू दे, रनिंगचे बूट वगैरे असतात ते, त्याला कसले म्हणतात ना, व्यायाम करताना वापरणारे तुमचे स्टूल इथे मिळतात अगदी स्वस्त दरामध्ये. 100 ते 150 रुपयाला एकदम हाय क्वालिटीचे बूट आहेत. खाली स्टड असतात, स्लिप होणे म्हणून स्टड मी तुम्हाला दाखवतो बघा. खाली स्टड असे पहा, स्टड असतात खाली. रनिंग म्हणजे स्टड पाहू शकता, अशा प्रकारचे स्टड असतात, हार्ड क्वालिटीचे स्टड आहे ते खाली रनिंग म्हणजे चालताना किंवा पळताना असं घसरून पडू नये म्हणून. हे पुढे इलेक्ट्रिकल वस्तू, चार्जर असू दे, पॉवर बँक असू दे, हेडफोन असू दे, ब्लूटूथ असू दे, 20 रुपये 10 रुपये सुरुवात असते. 20 रुपये, 10 रुपये, 50 रुपये शेवट. एकदम मस्त क्वालिटीचं हे रेडिओ पाहू शकता, 50 रुपयाला रेडिओ आहे हा. रेडिओ माईक असू दे, तुमचे हेडफोन असू दे, USB cable असू दे, 10 रुपयापासून सुरुवात होते.
भरपूर माणसं हे खरेदी करतात इथून. हे ब्रश कलर पेंटिंगचे ब्रश आहेत हे. याच्या पुढे आहेत आपले हे बाथरूममध्ये लागणारे साहित्य असून. आणि हे पाहू शकता इथे पाठीमाला मी लॅम्प पाहिला होता ह्यो. लॅम्प म्हणजे आपलं काय म्हणते त्याला, हे रिंग लाईट. हां, रिंग लाईट पाहिली होता ही. रिंग लाईट फक्त 50 रुपये म्हणला म्हणला ह्यो पूर्ण सेटअप. परंतु माझ्याकडे असल्यामुळे मी काय घेतले नाही, कारण माझ्याकडे घरात ऑलरेडी एक एक्स्ट्रा आहे. तर इथं घ्यायचं पण जरा 50 रुपये मनानं काय वाटत नाही सोडा, पण ह्याला गॅरंटी वॉरंटी काय सांगताना ते 1000, 1200, 1500 रुपये सांगतात, पण आपण जरा पाडून मागायचं, कारण त्याची वॉरंटी देत नाहीत नाही. तर लक जर आहे पाहू शकता तुम्ही, डंबेल असू दे, इलेक्ट्रिकल लोखंडी डंबेल हे पाहू शकता आपण व्यायाम करण्याचे साहित्य पाहू शकता. किट आहे ते व्यायाम जिमचेच किट आहे पूर्ण. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. तर जो कोणाला खरेदी करायचे त्यांनी जाऊ शकता. अल्प दरात खरेदी होते, कमी पैशामध्ये भरपूर खरेदी करता येते तुम्हाला. 100-200 रुपये जर घेऊन घ्या. ही पाहता ब्रश 10 रुपयाला फक्त ब्रश आहे हो. कपडे धुवायचा ब्रश असतो ना, हे पाहू शकता ब्रश अगदी 10 रुपयाला. सॉक्स असू दे, ब्रश असू दे, फक्त 10 रुपयाला. बाहेर मार्केटला गेलं तर 50 रुपयाशिवाय ब्रश येत नाही. 10 रुपयाला ब्रश आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही किट असू दे. हे पेन घेतलं तुम्ही 10 रुपयाला 50 पेन घेतलं तुम्ही, 10 रुपयाला 50 पेन आहे ते पाहू शकता. जे लिहून देते ते तुमचं चालू आहे का बंद आहे बघा म्हणते ते, तुमचं तुम्ही निवडून आपल्या आपण ते निवडून घ्यावं लागतं. तर मी असं निवडून घ्यायला आलो आहे. 10 रुपयाला 50 पेन आहे का कुठे? 10 रुपयाला 50 पेन कोण देते का सांगा? स्वतः असं मी चॉईस करायचं आणि ह्याला दाखवायचं लिहून चालते का, तर चालत असला तरच घ्यायचा. तर मी आहे पेन घेतलेले आहेत फक्त. आणि येते आता कोणाला कोणाला ज्याला पाहिजे ते असं देऊन टाकणार आहे, मी काय आणणार नाही घरी. पाहू शकता येतं पुढे बारका सौरचं इलेक्ट्रिकल चार्जिंग करता बारका सौर पॅनल, सौर ऊर्जेचा पॅनल आहे. तर हे पाहू शकता हे पेन असे मी घेतलेले आहेत. तर आता हे पेन मी पिशवीत टाकणार आहे. 50 पेन घेतलेले, 10 रुपयाचे 50 पेन. इथे पण असे आपले देवाचे फोटो आहेत, त्यातले स्टिकर असतात वगैरे असतात. हे पाहू शकता आपण किती मस्त क्वालिटीचे आहेत, घेण्यास काही हरकत नाही. स्टिकर पाहू शकता, हे इलेक्ट्रिकल सौर ऊर्जेचं इलेक्ट्रिकल करायचा पॅनल छोटासा, ही माळा असतील, हे पूर्ण देवाचे स्टिकर आहेत हे पूर्ण. 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये अशी सुरुवात होती. पाहू शकता याची भिंतीला अगदी सहज चिटकते ही. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. तुम्हाला पण खरेदी करायचं असेल तर तुम्ही अगदी अवश्य तुम्ही भेट देऊ शकता जुन्या बाजारला. कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या चौकात सिग्नल आहे ना, तिच्या खाली गेलं तर तुम्हाला तो पूर्ण तो दिसतो तुम्हाला जुना बाजार. फक्त रविवारसाठी तो खुला असतो, इतर दिवशी तो खुला नसतो. फक्त रविवार तुम्ही खरेदी करू शकता जुन्या बाजारमध्ये.
हे मोबाईलचे कवर वगैरे 10 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 5 रुपये. मोबाईलचे कवर आपल्या पुन्हा आपल्या मोबाईलच्या प्रमाणे काढून घ्यायचा असतो, कारण ते तुम्हाला देत नाही. ते तुमच्या तुम्ही ढीग असतो, त्या ढिगातनं तुमचा जो लागतो तो तुम्ही काढून त्याला दाखवत आहे, तो तुम्ही खरेदी करायचा आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. चला म्हणलं तर नवीन प्रकारचा काहीतरी आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड करा म्हणून जरा वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा.
बंद कर.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.